पुस्तक अभिवाचनाच्या कार्यक्रमात सादर करत आहोत पद्मविभूषण प्राप्त शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिखित Raja ShivaChatrapati या पुस्तकाचं अभिवाचन. ऐकूया या पुस्तकाच्या पूर्वार्धाचा भाग 8वा. अभिवाचक जयंत ठोंबरे.
200 वर्षांची काळरात्र. खडतर तपश्चर्या करून प्रजाजनांनी आणि राजांनी सजवलेला महाराष्ट्र वैऱ्यांनी टापांखाली तुडवला. संसार उधळले जाऊ लागले. संहार सुरू झाला. सुंदर सुंदर मंदिरे आणि अप्रतिम मूर्ती ठिकऱ्या उडून कोसळू लागल्या. अल्लाउद्दीनाने मलिक काफूरला हुकूम सोडला होता, सैनिकों के अपराधों पर तथा अपहरण पर कोई भी ध्यान न देना. ऐकवेना, पाहावेना, सोसवेना. ज्ञानेश्वरांच्या महाराष्ट्र कुळीत, कल्पतरूंच्या आरवात, पियुषांच्या अर्णवात, चेतना चिंतामणीच्या गावात काय हा भयंकर हैदोस! गोकुळाचे स्मशान झाले, गोग्रास संपले, गोग्रास सुरू झाले. अल्लाउद्दीन खलजी यावेळी दिल्लीत होता. त्याला जलोदर झाला होता. कब्रस्थानाच्या सरहद्दीवर त्याचा अखेरचा तंबू उभा होता. तरीही त्याच्या क्रूर स्वभावात काहीच कमतरता पडत नव्हती. खलजीनं मलिक काफूरला महाराष्ट्रातून दिल्लीस बोलावून घेतले. मलिक हा त्याचा अत्यंत विश्वासू आणि लाडका गुलाम होता. मलिकने महाराष्ट्रात फौज ठेवून दिल्लीस कूच केले. महाराष्ट्राचे हाल थांबले नव्हते. आज सुलतानी गाजत होती. महानुभावांनी लिहून ठेवलंय, हे तो हातवणी, भोजन तर पुढेच आहे. म्हणजे हे हाल आणि अत्याचार किरकोळच आहेत, हातावर दिलेल्या खाऊसारखे. औरस चौरस भोजन पुढे आहे हा याचा अर्थ. आता हे असे किती दिवस चालणार होते? महाराष्ट्रातील चीड, स्वाभिमान, शौर्य, पौरुष आणि सारे काही संपले? तारुण्य संपले की तरुणच संपले? नाही, ते जिवंत होते, जागे होते, पण राखेखाली. आणि तेवढ्यात त्या राखेतून उडालाच एक फुलता निखारा. तो आत्तापर्यंत दबलेला होता. त्याचं नाव हरपाल देव. प्रत्यक्ष रामदेवरावांच्या एका राजकन्येचा नवरा, जावई. सुडासाठी त्याने तलवार उपसली आणि मग हजारो तलवारी त्याच्या निशाणीखाली जमा झाल्या. त्याने एकदम पठाणांविरुद्ध बंडांचा भडका उडवला. देवगिरी जिंकली. मलिक काफूरने मागे ठेवलेल्या पठाणी फौजेचा हरपाल देवानं फडशा उडवला. उरले सुरले पठाण दिल्लीकडे पळत सुटले. हरपाल देवानं खिलजीची सत्ता पार उखडून टाकली. महाराष्ट्र पुन्हा स्वतंत्र झाला.
तेवढ्यात दिल्लीत अल्लाउद्दीन खलजी जन्नत नसीन झाला, म्हणजेच स्वर्गाला गेला. तो दिवस होता 19 डिसेंबर 1396. दिल्लीमध्ये सुलतानांना साजेसा इतिहास घडू लागला. सत्तेसाठी गळेकापी सुरू झाली, डोळे फुटू लागले. खुद्द अल्लाउद्दीनची पोरे आंधळी होऊ लागली. रामदेवरावाच्या मुलीपासून अल्लाउद्दीनला झालेला मुलगा उमर खान शाबुद्दीन हाही ठार झाला. त्याचे वय 6 वर्षांचे होते. अल्लाउद्दीनच्या मृत्यूनंतर बरोबर 35व्या दिवशी म्हणजे 22 जानेवारी 1317 रोजी मलिक काफूरचाही खून पडला. यमदूताहूनही भयंकर असा हा इसम होता. पण असा कोण नव्हता. एक भयंकर माणूस बादशहा झाला. त्याचं नाव कुतुबुद्दीन मुबारिक खान खलजी. त्याने सुलतान झाल्यावर सूड उगवण्यासाठी फौजेसह देवगिरीवर स्वतः मोर्चा वळवला. ते साल होतं इसवी सन 1318. पुन्हा महाराष्ट्रात आग भडकली. हरपाल देवांची सेना दिल्ली पुढे तोकडी पडली. ती पळत सुटली. जी कारणे शंकरदेवाच्या पराभवाची तीच कारणं हरपाल देवाच्या पराभवाची. आणि हरपाल देव मुबारिक खानाच्या हाती जिवंत सापडला. सुडानं झळफळणाऱ्या त्या सुलतानापुढे हरपाल देवाला हाजीर करण्यात आलं. त्यानं भयंकर हुकूम सोडला, उसकी खाल खींचकर देवगिरी के दरवाजे पर लटका दिया जाए. लगेच कामाला सुरुवात झाली. हरपालची सालडी सोलण्यात आली. जास्वंदीसारखा तो लालबुंद देह यातनांनी तळमळताना पाहून सुलतान खुश झाला. देवगिरीच्या दरवाजावर यादवांचा जावई सोललेल्या बकऱ्यासारखा लोंबकळू लागला. लग्नात सम्राट रामदेवरावाकडून भर वैभवात कदाचित याच सीमा दरवाजावर सीमांत पूजन स्वीकारणाऱ्या यादवांचा जावई आज मासांचा लवळागोळा होऊन लोंबकळत होता. ही सुलतानांची जहानदारी. सुखाचे मरणही महाग. देवगिरीच्या माथी आजवर फडकत असे गरुड ध्वज, आज फडफडत होती गिधाड. सुडाचा हा अखेरचा लाल भडक निखारा देवगिरीच्या वेशीवर विझत विझत पार विझून गेला.
पठाणांची ही महाराष्ट्रावरील चौथी स्वारीची फत्ते झाली. या चौथ्या स्वारीत मात्र पठाणांनी मराठी भूमीत सत्तेचा सूळ उभा केला, तो कायमचाच. महाराष्ट्रावर भयंकर सत्ता सुरू झाली. हा शूरांचा, संतांचा, विद्वानांचा, पुण्यवंतांचा, नीतिवंतांचा, कष्टाळू शेतकऱ्यांचा, प्रामाणिक राज्यकर्त्यांचा, धर्मशीलवंतांचा आणि सज्जनांचा देश पठाणांच्या गुलामगिरीत पडला. का? इतके सद्गुण आणि समृद्धी, महाबळकट भौगोलिक प्रदेश आणि अजिंक्य गडकोट, उत्तुंग प्रज्ञा आणि प्रतिभा असूनही आमचा पराभव का? शत्रूकडे असं काय जास्त होतं आणि आमच्याकडे असं काय कमी होतं म्हणून आमचा हा 2, 4, 5 फार तर 15 दिवसात पराभव व्हावा? इथे सह्याद्री होता, सातपुडा होता, समुद्र होता, समृद्ध संपत्ती होती, बलाढ्य मनगटे आणि धाडसी छाताडे होती, तरीही पराभव का? कारण कमी पडले ते अचूक नेतृत्व, कमी पडला भोवतीच्या जगाचा आणि शत्रुपक्षाचा आमचा अभ्यास, कमी पडले नियोजन, कमी पडले संशोधन, कमी पडला आत्मविश्वास, कमी पडले अस्मिता आणि म्हणून अस्मितेचा कडवा अभिमान, कमी पडली श्रीकृष्ण नीती आणि चाणक्य नीती. आम्ही नरसिंहाच्या, श्रीकृष्णाच्या आणि श्रीरामांच्या फक्त पूजा आणि आरत्या धुपारत्याच केल्या, अभ्यास आणि अनुकरण कधी केलंच नाही. ह्या आक्रमकांचा धर्म, राजनीती, महत्वाकांक्षा, अस्मिता आम्ही कधी अभ्यासलीच नाही आणि म्हणून ती कळलीच नाही आणि ती पुढे कधीही कळणारही नव्हती. या चुका पुढे शेकडो वर्षे किती राहणार आहेत हे विधिलिखित होतं. अभिमानच संपला तर संघर्षाची गरजच संपते. मग निरुपायाने केलेल्या संघर्षात जोश यावा कुठून? मग चटक लागते पराभवांची. मग न लढताही आम्ही पराभूत होत राहतो. आता दिवस संपले, चालू राहिल्या काळोख्या रात्री. पारतंत्र्यात चंद्र सूर्य उगवत होते अंधारातच आणि मावळत होते काळोखात. वर्षातल्या 12ही अमावास्यांनी महाराष्ट्राला गराडा घातला. श्री नामदेवांसारखा निर्विकार संतही कळवळून म्हणाला, दैत्यांचे निभारे दाटले अवनी. चोखोबांसारखा महामानव मंगळवेढ्याच्या वेशीवर वेठीने बांधकामाचे धोंडे वाहता वाहता त्याच कोसळत्या वेशीखाली चिरडून मेला. महारांसाठी कोण रडणार? विठ्ठल आणि रुक्मिणी रडले म्हणे. आता देवांच्याही हाती फक्त रडणेच उरले. आता आस्वात आणि रक्तात भिजत भिजत वर्षांमागून वर्ष अशीच उलटत होती.
घणांचे घाव घालून पहार जमिनीत ठोकावी तशी सुलतानांची सत्ता खोल खोल जात होती. पूर्वी पुराणकाळी एखादाच रावण निर्माण होत असे, एखादाच आक्रमक कालयवन चाल करून येत असे. पण आता आता त्यांच्याच वंशावळी जन्माला येऊ लागल्या. महाराष्ट्राला भरडून काढणारी पहा ही कालयवनांची केवढी मोठी रांग. महाराष्ट्रावर सुलतानी गाजवण्यासाठी कसे ओळीत उभे आहेत. पहिला मरण्यापूर्वीच दुसरा जन्माला येत होता. या सुलतानांची राजवट या एकेकाळी अजिंक्य असलेल्या मराठी मुलखावर सुरू झाली होती. महाराष्ट्राला भरडून काढणारी पहा पहा ही कालयवनांची केवढी मोठी रांग. खलजी सुलतान 1313 ते 1320, तुगलक सुलतान 1320 ते 1347, बहमानी सुलतान 1347 ते 1526 पर्यंत, बिदरचे बेरीदशाही सुलतान 1492 ते 1592 पर्यंत, वराडचे इमादशाही सुलतान 1484 ते 1572 पर्यंत, अहमदनगरचे निजामशाही सुलतान 1489 ते 1633, विजापूरचे आदिलशाही सुलतान 1489 ते 1655, खानदेशचे फरुकी सुलतान 1370 ते 1599, मोगल सुलतान 1599 ते 1658 आणि त्याच्या पुढे. पहा किती दाटीवाटीने उभे आहेत हे. एक मरायच्या आधीच दुसरा सुलतान हजर आहे. 300 वर्ष, 300 वर्ष महाराष्ट्रावर एकामागून एक हे सुलतान सुलतानी गाजवीत होते. याशिवाय महाराष्ट्राच्या पूर्व सरहद्दीवर थोडाफार भाग गोवळकोंड्याच्या कुतुबशहांच्या अंमलाखाली होताच. एकूण महाराष्ट्राच्या मालकांची ही यादी आणि त्यांची सनावळी. शिवाय मुरुड जंजिऱ्यावर ॲबिसिनियातील हबशी आणि गोमंतकात युरोपातील पोर्तुगीज सत्ता गाजवीत होतेच. अलिबागच्या कोकणी भूमीवर आणि गोव्याच्या गोमांतक भूमीवर या लोकांचे चाललेले धार्मिक जुलूम आणि राजकीय अत्याचार भरतीच्या लाटांसारखे चालूच होते. महाराष्ट्राच्या भाषेवर, धर्मावर, देवांवर, लोकांवर, शास्त्रांवर, परंपरांवर, संस्कृतींवर, तीर्थक्षेत्रांवर, इतिहासावर, मानबिंदूंवर, कशा कशावरही त्या सुलतानांचे काडी मात्रही प्रेम नव्हते. उलट कडकडीत वैर होतं. असं वैर करण्यातच ते पुण्य समजत. मराठ्यांची जमीन ती आपल्या उपभोगासाठी आणि माणसे आपल्या सेवेसाठी खुदाने आपल्याला बहाल केली आहेत, हाच त्यांचा आनंद होता. एकेका सुलतानाचं चरित्र आणि चारित्र्य भयंकर होतं. त्यांच्या लीला अतर्क्य होत्या. या सर्व सुलतानांच्या, सिद्धीच्या आणि पोर्तुगीजांच्या जोडीला अरब, हबशी आणि युरोपियन लुटारू चाचे माणसांना जगणे जमू देत नव्हते.
कोकणातले हाल तर काय पुसावे, पण या 300 वर्षात म्हणजे 1318 पासून पुढे या जुलमी सत्ताधाऱ्यांविरुद्ध मराठी हात उगारला गेला नाही. हरपाल देवांनंतर एकही तलवार उपसली गेली नाही. 300 वर्ष.
श्रोते हो, पद्मविभूषण प्राप्त शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिखित Raja ShivaChatrapati पुस्तकाचं अभिवाचन. या अभिवाचनाचा भाग 8वा आज आपण ऐकलात. आपल्याला तो कसा वाटला याविषयी आपल्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा. आणि शेवटी महत्त्वाचं म्हणजे दर्जेदार कार्यक्रम ऐकण्यासाठी रेडिओ जयंतला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.